धन्यवाद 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 मंडळी. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे shobhakitchenrecipe या आपल्या यूट्यूब चॅनलचे पाचशे सभासदाचा टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. तर या निमित्ताने काहीतरी गोडधोड व्हायला पाहिजे ना. आज आपण अशी रेसिपी बनवत आहोत जी उपवासाला सुद्धा चालते. चला तर मग सुरू करू.
आता या कढईमध्ये चार चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप थोडंसं गरम होतेच आहे, गॅस मध्यम ठेवायचा. आता हे तूप थोडंसं असं पसरवून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला इथे आता साखरेचं कॅरमल बनवून घ्यायचं आहे. तर आता हे गॅस मध्यमच ठेवून आपल्याला कॅरमल बनवून घ्यायचं आहे. थोडंसं चांगलं मिक्स करून घेऊ, म्हणजे तुपामध्ये साखर चांगली मिक्स झाल्याने आपलं कॅरेमल एकदम छान बनेल. आता इथे आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर आपली साबुदाणा कॅरमल खीर छान लागणार नाही. आता हे थोडंसं मध्यम गॅसवरच करायचं आहे. तर इथे तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ही साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपल्या साखरेचा कलर थोडा थोडा बदलत आहे, तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. गॅस बारीक करायचा आहे. आता चांगला असं सतत हलवत राहायचं आहे. तर हे बघा मस्त असा कलर येत आहे. तर इथे बघू शकता आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि याला चांगला तांबूस रंग आलेला आहे. यामध्ये पाव लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. ते चांगलं मिक्स करून घेऊ. तर इथे बघू शकता हे गॅस बारीक करून त्याच्यामध्ये दूध ओतायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा दुधाला कलर मस्त आलेला आहे. आता हे जसं जसं गरम होईल दूध तसं तसं हे विरघळत जातं. तर इथे बघू शकता साखर चांगली याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. हे बघा.
तर या कॅरमलमध्ये दूध टाकताना ढवळतच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आपली जे कॅरमल आहे हे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल, गाठी वगैरे काहीच होणार नाही किंवा कॅरमल घट्टमध्ये होणार नाही. हे बघा, अशा प्रकारे एकदम विरघळलं जातं. आता इथे कॅरमलमध्ये दूध व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि उकळत आहे. आता याच्यामध्ये इथे एक वाटी साबुदाणा स्वच्छ दोन पाण्याने धुतला आणि नंतर चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. आता हे टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर असं पसरवून टाकून घ्यायचं आहे. आता हे हलवून घ्यायचं. तर हे बघा, एकदम छान अशी कॅरमल खीर जात आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं, सतत हलवत राहायचं याला, म्हणजे हे गाठी वगैरे होत नाहीत. हे बघा, आणि साबुदाणा एकदम भिजवताना थोडं कमी पाणी टाकूनच भिजवायचं आहे, म्हणजे बघा असे मोकळे मोकळे त्याचे दाणे होतात आणि खीर खाताना पण एकदम मोकळे मोकळे दाणे लागले एकदम छान लागते. हे बघा, आणि चांगला मऊ साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता इथे गॅस थोडासा वाढवून घेऊ. आता इथे आपण एक उकळी येऊ देऊ. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आता आपण ही साबुदाणा कॅरमल खीर बनवत आहोत, तर ही उपवासाची खीर बनवत आहोत आपण. तुम्हाला ह्याच्यामध्ये खीरीला स्वाद छान यावा असं वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही जायफळ, वेलची पूड टाकू शकता. तर आपण ही उपवासाची खीर बनवत आहोत, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण वेलची पूड, जायफळ काही टाकणार नाही. आता हे असं हलवतच राहायचं आणि आता एकदम ही खीर आपल्याला घट्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता उकळी येत आहे. इथं मी चार चमचे तूप वापरले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता. तर हे बघा, चांगले मस्त उकळलेले आहे. थोडंसं आता घट्ट करून घ्यायचं. तर आता इथं उकळलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण साबुदाणा कॅरमल खीर एका वाटीमध्ये काढून घेऊ.
तर इथे आपली साबुदाणा कॅरमल खीर बनवून तयार आहे. तुम्ही नवरात्रीमध्ये उपवासाला नक्की बनवून बघा आणि कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.